जगभरातले महाराष्ट्रजन त्यांच्यासाठीचा हा जो विशेष असा सेगमेंट आहे. अहो, महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्र, देश आणि जगभरामध्ये आज दिवसभरात काय घडलं आहे सगळ्यांना कल्पना आहे की आज महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांसाठीचं आरक्षण आज घोषित झालं, महापौर पदाचं. वादही तिथे झाला आहे. शिवसेनेच्या म्हणजे उबाठा गटाने असं म्हटलं की याच्या आधीचे दोन आरक्षण हे खुल्या प्रवर्गासाठी होते. त्यांच्या ज्या नेत्या आहेत, ज्या महापौर राहिलेल्या आहेत किशोरी पेडणेकर, त्यांनी आज आक्षेप घेतला की मुंबई महानगरपालिकेचं आरक्षण हे OBC प्रवर्गासाठी आत्ता आरक्षित असायला हवं होतं. आमच्याकडे STचे 2 नगरसेवक आहेत आणि म्हणून तुम्ही काहीतरी नवीनच नियम काढला की 3 नगरसेवक असतील तरच STसाठी आरक्षण ठेवू. तो ह्या महानगरपालिकेच्या बातम्यांसह आज जगभरामध्ये काय घडलं आहे मी ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि मला आनंद आहे की तुम्ही हा सेगमेंट हजारोच्या लाखोच्या संख्येनं बघत आहात. पूर्वीच्या तुम्हाला दूरदर्शनच्या बातम्या आठवतात ना, किंवा ज्या प्रेक्षकांना अत्यंत शांतपणे जे काही घडलं जगभरामध्ये त्याचं आकलन करून हवं आहे, त्यांना समजून घ्यायचं आहे, तर त्यांच्यासाठीचा हा सेगमेंट आहे. आणि म्हणून प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही तुमचे काही मुद्दे असतील तर ते टॅग करा. दावोसमध्ये अक्षरशः महाराष्ट्राचा डंका आहे. 30 लाख कोटीचे सामंजस्य करार आज झालेत. 18 देशामधून गुंतवणूक आलेली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी आज ही माहिती दिली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणालेत की दावोसचा दौरा हा अतिशय यशस्वी झाला आहे. मला सांगताना आनंद वाटतोय की जवळपास गुंतवणुकीचे करार जे केले आहेत ते 30 लाख कोटी रुपयांचे आहेत. बघा, देशामध्ये जेव्हा गुंतवणूक येते तेव्हा रोजगार निर्मिती होते. रोजगार निर्मिती होते म्हणजे अर्थव्यवस्थेला गती येते. अजून 7 ते 10 लाख कोटी रुपये पुढच्या काळात गुंतवणूक होईल. ही जी गुंतवणूक आहे यात इंडस्ट्री सेक्टर आहे, सर्व्हिस सेक्टर आहे, कृषी क्षेत्र आहे, सगळ्या क्षेत्रात गुंतवणूक येते आहे. यातील 83% जे काही करार आहेत यात FDI आहे. काय आहे FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आणि MOU जे झाले त्यातली FDIच आत्ता एका प्रेक्षकांनी मला विचारली. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे परदेशातून आलेली गुंतवणूक. असंही असू शकतं की महाराष्ट्रातल्या गुंतवणूकदाराबरोबर परदेशातल्या गुंतवणूकदारांचे गुंतवणूक होते. आज दुर्दैवाने मला बातमी सांगताना वाईट वाटतं की जम्मू काश्मीरमध्ये सैन्य दलाची गाडी 400 फूट खोल पडली आणि दुर्दैवाने 10 जवान शहीद झालेत. या गाडीमध्ये 21 जवान प्रवास करत होते. 11 जणांना एअरलिफ्ट करण्यात आलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताबरोबर पुन्हा काय केलं मी ते तुम्हाला सांगणार आहे. पण हॉवर्ड विद्यापीठाच्या प्रोफेसर म्हणाल्यात की भारताला टॅरिफपेक्षा प्रदूषणाचा जास्त धोका आहे. गीता गोपीनाथन ज्या IMFच्या एक्स डिरेक्टर आहेत त्यांनी असं म्हटलं की दरवर्षी 17 लाख लोक मरत आहेत तरीसुद्धा कुणीही त्याकडे लक्ष देत नाही. त्याचबरोबर मंत्र्याच्या मुलाला का अटक नाही? तुम्हाला आठवत असेल तर महाडमध्ये हे जे भरत गोगावले आहेत त्यांच्या चिरंजीवाचं नाव एका प्रकरणामध्ये आलेलं आहे. त्यावरती बोलत असताना महाड नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान झालेल्या राड्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपींना अटक करण्यात आलेल्या अपयशाबद्दल उच्च न्यायालयानं बॉम्बे हायकोर्टाच्या तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले यांच्यासह इतर आरोपी अजून मोकाट कसे असं कोर्टाने म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राहुल गांधी यांनी आज महत्त्वाची गोष्ट केली. राहुल गांधी यांनी मनरेगाचा बचाव करण्यासाठी डोक्याला उपरणं गुंडाळलं, खांद्यावर कुदळ घेतली आणि ते असं म्हणाले की मनरेगा बचाव परिषदेमध्ये VBG ग्राम जुमला आहे, गरिबाच्या घरावरती हा एक प्रकारचा हल्ला आहे. आणि त्याचबरोबर जगभरातल्या ज्या बातम्या दिसत आहेत त्याच्याप्रमाणे एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर 2 दिवसात कळेल असं सतेज पाटील म्हणतायत. छत्रपती संभाजीनगरचा महापौर कोण होणार, सावे कराड यांची भूमिका तिथे निर्णायक ठरणार आहे. त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे जे काही घडलंय ते होतं महानगरपालिकेचं आंदोलन. काँग्रेस सपोर्टर्स आला हो, ओके फाईन, thank you. तुम्हाला जर मी काँग्रेसचा सपोर्टर असं वाटत असेल, काही जणाला मी भाजपचा सपोर्टर वाटतो, काही जणाला काँग्रेसचा सपोर्टर वाटतो, याचा अर्थ माझं काम उत्तम चाललेलं आहे. शिंदे गटानं मोठी खेळी केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये रवींद्र चव्हाणाच्या विरोधामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मोठी खेळी करत श्रीकांत शिंदे आणि मनसेचे राजू पाटील एकत्रित आल्याचं पाहायला मिळते. म्हणजे तिथे एकतर आरक्षण पडलंच नाही की ज्या आरक्षणाचा उमेदवार भाजपकडे असेल, पण भाजप विसरेल का हा खरा प्रश्न आहे. राज ठाकरेची याला संमती असं म्हणतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मनसेनं शिंदे सेनेबरोबर जाण्याचा जो निर्णय घेतला आहे त्यामुळं त्या निर्णयाला राज ठाकरे यांची सहमती आहे असं म्हटलंय. ते कुणी सांगितलंय तर संदीप देशपांडे यांनी या संदर्भामध्ये माहिती दिली आहे. संदीप देशपांडे आणि श्रीकांत शिंदे यांच्या दरम्यान बैठका झाल्याचंही दिसतंय. अर्थात हे बाहेर झाल्यानंतर मग संजय राऊत यांचा त्रागा आहे दिसतोय. मनसेनं शिंदे गटाला पाठिंबा दिल्यानंतर संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला आहे. ते म्हणाले जर शिंदेसोबत जायचं होतं तर आमच्याशी युती का केली? इंटरेस्टिंग आहे. Thank you so much. एका प्रेक्षकाने म्हटलं की Rahulji big fan of you, thank you so much. माझा प्रयत्न आहे सहज सोप्या साध्या मराठीमध्ये नीट अभ्यास करून महाराष्ट्राच्या हिताचं असं सगळं तुम्हाला सांगायचं. संदीप देशपांडे यांनी संजय राऊत यांच्या ह्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलं देत असं म्हटलंय की राजकारणात काही घडू शकतं. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी सुद्धा स्थानिक पातळीवर निर्णयावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. भाजपनं 2029पर्यंत एकनाथ शिंदे यांच्याशी बघा स्पर्धा होत राहील, गेम वगैरे हा शब्द मी नाही वापरणार, स्पर्धा होत राहील, कारण त्याचं कारण आहे की ही स्पर्धा ही सत्तेसाठी आहे आणि त्यामुळं त्या सत्तेच्या स्पर्धेमध्ये एकमेकांना क्षह काटशह देणं, त्या क्षह काटशहच्या माध्यमातून आपल्या पक्षाचा विस्तार करत राहणं अशा गोष्टी होत राहतील. मुंबई आणि पुणे महानगरपालिकेचं महापौरपद खुल्या प्रवर्गातल्या महिलांसाठी राखीव झालं आहे. नवी मुंबई, भायंदर, वसई आणि भिवंडी इथं सुद्धा खुल्या प्रवर्गाकडंच महापौरपद राहिले. PMCच्या समोर आज बरेचसे विद्यार्थी बसलेले आहेत असं तुम्हाला म्हणतंय, तुमचं मला सांगणं आहे. Let me C त्याच्यामध्ये काय मला करता येईल.
ठाणे महापौरपद SCच्या प्रवर्गासाठी, कल्याण डोंबिवली STच्या प्रवर्गासाठी, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावतीचं महापौरपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झालेलं आहे. याला ठाकरे गटानं आक्षेप घेतला आहे. कुठल्या मुद्द्याला? तर मुंबईच्या आरक्षणावरती किशोरी पेडणेकर यांचा आक्षेप आहे. यंदा OBCचं आरक्षण का नाही असं त्यांचा सवाल आहे. आशिष शेलार यांनी त्याला उत्तर देताना आरक्षण प्रक्रिया नियमानुसारच झालेली आहे असं म्हटलं. सर, उद्धव ठाकरे BJPसोबत येतील का? बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात कोण कुणासोबत जाईल हे काही सांगता येत नाही. अकोल्यामध्ये भाजपला पाठिंबा उद्धव ठाकरे यांनी दिला आहे असं दिसतं आहे. हा तोच पक्ष आहे की ज्या पक्षानं आपलं घर आणि पक्ष फोडला, म्हणजे घर नाही पण पक्ष फोडला असं उद्धव ठाकरे सांगत होते. अचलपूरमध्ये भाजप MIM युती झाली आहे. अमरावतीच्या अचलपूर नगर परिषदेच्या समिती सभापती पदासाठी भाजप आणि MIM एकत्रित आलेले आहेत. सो मी तेच आत्ता म्हटलं की in Maharashtra's politics anything can happen, no one can predict. एक दिवस असा येईल की देशातील सर्व नेते मंडळींना देश सोडून पळून जावं लागेल आणि नेपाळसारखी परिस्थिती होईल, मला असं वाटत नाही. भारतीय जनता सहिष्णू आहे. <coughs> त्याचबरोबर आपल्याकडची व्यवस्था काम करते आहे, ती व्यवस्था काम करते आहे म्हणून तर हा देश चाललेला आहे. सगळंच आलबेल आहे का? अजिबात नाही, बिलकुल आलबेल नाही आहे. राज्यकर्ते ह्या गोष्टीला जर सावध नाही झाले वेळेवरती तर ताणतणाव वाढत राहतील, पण असं होणार नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय घडलंय? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आदर व्यक्त केला आहे. My dear friend Trump किंवा my dear friend Modi आपण खूप वेळेला ऐकलेला आहे. लवकरच भारत आणि अमेरिकेदरम्यान मोठा व्यापार करार होण्याची शक्यता वर्तवली जाते. ही तेव्हा की जेव्हा युरोपियन युनियननं असं म्हटलंय की आमचा अमेरिकेबरोबरचा तणाव वाढतोय आणि आम्हाला नवीन देशाबरोबर आता व्यापारी करार करायचे. काल युरोपियन युनियनच्या नेत्यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये 200 कोटी लोकसंख्येच्या जीवनमानावरती परिणाम होईल असा एक करार त्यांनी केला आहे आणि ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं आहे. भारतात होणाऱ्या T20 विश्वचषकाच्या संदर्भात बांगलादेशनं बहिष्कार टाकला आहे. बांगलादेश सरकार आणि क्रिकेट बोर्डाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. It was expected. Gold आणि सिल्वरवरती निश्चितपणे फरक जाणवतो आहे, कारण युरोप आणि अमेरिकेतला जसा जसा तणाव वाढेल तसा तसा पुरवठा साखळीमध्ये अडचणी येत राहतील. त्या अडचणी आल्या की ज्याला सप्लाय चेन डिस्ट्रक्शन आपण म्हणतो, तेलाच्या किमती, क्रूड ऑइलच्या, त्याचबरोबर सोन्याच्या किमती आणि चांदीच्या किमती वाढत जातील. निवडणूक निकालाच्या दरम्यान असं दिसतं आहे की 29 महानगरपालिकेच्या महापौरपदाची ही जी सोडत झाली आहे त्याच्यावरती फिक्सिंग झाल्याचे आरोप विरोधकांनी पुन्हा केलेलेच आहेत. कोल्हापूरमध्ये महायुतीमध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. कोल्हापूरमध्ये महापौर पदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे.
सोडत जाहीर होण्यापूर्वीच शिवसेनेने नैसर्गिक हक्कानं आमचाच हा महापौर आहे असं म्हटलेलं आहे. PCMCच्या समोर विद्यार्थी समोर बसले. Thank you so much. Let me see. Anant Ambani यांचं 14 कोटीचं घड्याळ. अनंत अंबानी यांच्याकडे जेकब अँड कंपनीनं 397 रत्नांनी जडलेलं आणि प्राण्यांची प्रतिकृती असलेलं विशेष घड्याळ तयार केलं आहे. त्याची सर्वत्र चर्चा होते आहे. भारत अमेरिका व्यापार करार लवकरच होईल असं म्हटलं आहे. बांगलादेश T20 world कपवरती पाकिस्ताननं बांगलादेशनं बहिष्कार टाकला आहे. सो तर मी राष्ट्रीय पातळीवरच्या आजच्या टॉप 10 बातम्या काय ते तुम्हाला सांगतो आणि त्याचा अर्थही सांगतो. बघा, दाक्षिणात्य राज्य ना भाषिक संदर्भामध्ये फार संवेदनशील आहेत नेहमीच. तुम्हाला आठवत असेल तर प्रदेश आणि भाषा ह्या दोन्ही मुद्द्याला घेऊन आंध्र प्रदेशमध्ये भाषावर प्रांत रचनेसाठी आमरण उपोषण झालं. त्यात काँग्रेसचेच कार्यकर्ते शहीद झाल्यानंतर <clears throat> नेहरूंनी फजल अली कमिशनची स्थापना केली, ज्या फजल अली कमिशननं महाराष्ट्र संदर्भामध्ये योग्य तो अहवाल दिला नाही. पण आता तोच मुद्दा कुठे आला आहे, तर 2026च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाषिक ओळख आणि राजकीय ताकद अधोरेखित करण्यासाठी तामिळनाडूचे मुख्यमंत्री M. K. Stalin यांनी वॉर ऑफ लँग्वेज, भाषा युद्धाची घोषणा केली आहे किंवा तसं आवाहन केलं आहे. जम्मू अँड काश्मीरमधल्या डोडा जिल्ह्यात लष्कराचं वाहन मी सांगितलं, ते दुर्दैवाने खाली कोसळलं, 400 फूट, 10 जवान शहीद. इंडिगोनं दिल्ली उच्च न्यायालयाला सांगितलं की रद्द झालेल्या उड्डाणांचे सर्व परतावे, रिफंड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून आता <coughs> प्रवासी भरपाईवरती लक्ष केंद्रित केलं जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसमध्ये होत असलेल्या करारनाम्याचे समर्थन करत असं म्हटलं की जितकं FDI आपल्याकडे येईल तेवढं ते महाराष्ट्रासाठी चांगलं आहे. 1984च्या शीख विरोधी दंगलीच्या प्रकरणातल्या अपुऱ्या पुराव्यामुळं काँग्रेसचे माजी नेते सज्जन कुमार यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. I am talking about 1990-84 carnage of Sikh brothers. हे इंदिरा गांधी यांची <coughs> त्यांच्या दोन संरक्षकांनी हत्या केल्यानंतर राजीव गांधी यांचं ते जे कुप्रसिद्ध असं वाक्य आहे की जेव्हा एखादं झाड पडतं, म्हणजे सोप्या भाषेत त्यावेळेला जमीन हलते वगैरे, त्याच्यानंतर ज्या दंगली पेटल्या, सज्जन कुमार, जगदीश टायटलर यांनी अक्षरशः अनेक शीख बांधवांच्या कतली केल्या, तर त्याच्यामध्ये पुरेसे पुरावे नाहीत म्हणून सज्जन कुमार यांची निर्दोष मुक्तता केली आहे. युरोपियन युनियननं भारतीय निर्यातीपैकी 87 टक्क्यावर GSP सवलती निलंबित केल्यानंतर भारत आणि EU व्यापाराचा वाढता शुल्काचा सामना करावा लागतोय आणि त्याचा वस्त्रोद्योग आणि यंत्रसामुग्रीसारख्या प्रमुख क्षेत्रावरती परिणाम होतोय. हे सगळीकडे सुरू आहे. <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये टॅरिफच्या संदर्भामध्ये असं दिसतं आहे की ते आता युद्धाचं टूल बनत चाललं आहे कर.
आज युरोपियन युनियननी भारताच्या संदर्भामध्ये हा कर लादला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दावोस येथे बोर्ड ऑफ पीसचे अनावरण केलं. पुढं काय घडलं तर त्या बोर्ड ऑफ पीसच्या अनावरणाच्या प्रसंगी पाकिस्तानचे पंतप्रधान उपस्थित होते. भारताचा कोणीही प्रतिनिधी पाकिस्तानच्या कोणत्याही राजकीय नेत्याबरोबर आपला डायस शेअर करू इच्छित नाही, तिथे तसंच घडलंय. आणि पाकिस्तानच्या माध्यमातून डोनाल्ड ट्रम्प हे भारताला सतत डिवचतायत असं दिसतं आहे. सभा मोर्चासाठी अखिल भारतीय SOP तयार करणं आणि कठीण असलं तरी सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं की तुम्ही गृह मंत्रालय आणि निवडणूक आयोगाकडे जाऊन सभा आणि मोर्चासाठी एक SOP standard पातळीची तुम्ही भारत देशासाठी तयार करा. प्रजासत्ताक दिनाच्या आधी पूर्ण ड्रेस परेडच्या सरावामुळं दिल्ली वाहतूक पोलिसांनी मोठ्या निर्बंधाचा सल्ला जारी केलेला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत. ट्रम्प यांनी बोर्ड ऑफ पीसची स्थापना केली आहे, जे संयुक्त राष्ट्रसंघासह जागतिक संघर्षावर काम करेल. इंटरेस्टिंग आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्या पुढाकारानं जगातला तणाव निवळण्यासाठी बोर्ड ऑफ पीसची स्थापना झाली आहे. रशियानं सांगितले की ट्रम्पच्या बोर्ड ऑफ पीससाठी ते 1 अब्ज डॉलर पाठवायला सुद्धा तयार आहेत. फ्रान्सनं डोनाल्ड ट्रम्पकडून धमकी आम्हाला मिळाल्याचा दावा केला आहे. कशाच्या आधारावरती? तर मॅक्रॉन आणि ट्रम्प यांच्या दरम्यानचे जे प्रायव्हेट संदेश होते, चॅट होती व्हॉट्सअपवरती, ती लीक झाली आहे. इंटरेस्टिंग. स्पेनमध्ये दोन हायफाय स्पीड ट्रेनची भीषण धडक झाली आहे. 21 प्रवाशांचा करुण अंत झाला आहे. 100पेक्षा अधिक जण जखमी झालेत. मोदींना गाझा बोर्ड ऑफ पीसमध्ये महत्त्वाचं स्थान देण्यात येईल असं म्हणत ट्रम्प यांनी त्यांना आमंत्रण दिलेलं आहे. जगभरामध्ये महागाई आणि आर्थिक संकटाची शक्यता वाढली आहे. हे आंतरराष्ट्रीय वित्तीय बाजारात असलेल्या अनिश्चिततेमुळे घडतं आहे. जगातल्या वेगवेगळ्या देशामध्ये राजकीय आणि सैन्य संघर्षाचे अपडेट्स सतत येत आहेत. हे फार इंटरेस्टिंग आहे की जगातला तणाव वाढतो आहे. जगभरामध्ये हवामान बदल आणि पर्यावरणीय धोके वाढत आहेत. विविध देशांनी हवामानाचे इशारे जारी केलेले आहेत. आंतरराष्ट्रीय हुकुमशाही आणि व्यापारावरती परराष्ट्र धोरणामुळे देशात वेगवेगळ्या देशामध्ये संघर्ष वाढताना दिसतो आहे. अमेरिका, युरोप, आशिया आणि मध्यपूर्व यासारख्या महत्त्वाच्या भागामध्ये सामाजिक आणि राजकीय <coughs> घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की जग हे एका वेगळ्याच वळणावरती येऊन ठेपलं आहे. पुन्हा मी भारतामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत त्याच्यामध्ये एक दावोसमध्ये आज जी घडलेली घटना आहे महाराष्ट्रासाठी की 2500 कोटी रुपयाचा कृषी करार आज दावोसमध्ये करण्यात आला आहे. दावोसमध्ये सुरू असलेल्या फोरममध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र शासन, रुरल एन्हान्सर्स ग्रुप आणि न्यूट्रिशन फार्म टेक इंडिया यांच्या दरम्यान 2500 कोटी रुपयाचा कृषी क्षेत्रातला करार झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. सो आज दिवसभरामध्ये ह्या सगळ्या घडामोडी घडल्या. सरिता म्हस्के ज्या गायब होत्या त्या हजर झाल्या आणि त्यांनी असं केलं, असं म्हटलं की माझा फोन जो बंद होता, कारण त्या उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं निवडून आल्यात, तर मी तुळजापूरला दर्शनासाठी गेले होते आणि शिंदे गटातल्या एका नेत्यांनी मला संपर्क करून मला पळवून नेण्याचा पण प्रयत्न केला वगैरे वगैरे. सो माझा प्रयत्न काय आहे की दिवसभरामध्ये जे घडतं आहे त्याचा थोडक्यात महाराष्ट्रासमोर आढावा मांडायचा, सोप्या भाषेमध्ये मांडायचा, त्याचे जागतिक, राष्ट्रीय, राज्य पातळीवरचे परिणाम सांगायचे आणि ते करून तुम्हाला उद्याच्या दैनिकातल्या मुख्य पानावरच्या सगळ्या हेडलाईन्स ह्या आजच समजून घेता येतील असं करायचं. तुम्हाला हा प्रयोग आवडतोच आहे, पण मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही या संदर्भातल्या तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा सांगा. कारण संजय राऊतांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये KDMC संदर्भातलं राजकारण काही थांबलेलं नाही आहे. म्हणून मी म्हणतो की राजकारण महाराष्ट्रातलं हे अस्थिर आहे, ते अशा पातळीवरती थांबूया आपण इथे. Thank you.